सामना दोन षटकात राहील याची नोंद घ्यायची आहे. तरी ह्या ज्या मॅची आयोजित केल्या त्यांचं मी पुन्हा एकदा म्हणून आभार करीन, ज्यांनी मला आज दिवसभर बोलण्याची संधी दिली आहे त्याचबरोबर मनपूर्वक आभार. ह्या मॅची वाल्मिकी वाल्मिकी पठार क्रिकेट क्लब असोसिएशन पटण तालुका यांच्या विद्यमाने गणेश क्रिकेट क्लब क्लब यांच्या आयोजनाने त्यांचे संयोजकांची मी नावं इथं लिहून दिली नाही की हँडआउटमध्ये नावं असतात, त्यांची नावं सदस्यांनी सांगितली नाही, पण त्यांची नावं थोड्या वेळाने वाचून दाखवीन. ज्यांनी ज्यांनी ह्या मॅचला सहभाग दिला, सर्व समालोचक किंवा तसेच हॅम्पर ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि जे सदस्य त्यांची नावं थोडं मला काही जास्ती नावं माहिती नाहीत, पण ज्यांनी हा सामना दोन षटकाचा आहे, त्यांची नावं असून जातात. आणि दोन्ही संघाची विनंती, बारा प्लेट पाठवा. काय लाईव्ह काय चालू आहे आपला तालुका पूर्ण मॅच बघतोय, तरी दोघांचे बारा प्लेट पाठवा, कोण असले पाठवा. चला गोकुळ टीमचा बारा प्लेट होत्या, गोकुळ टीमला विनंती आहे की दोन्ही टीमचा एक जरी असला दोघांना नाव माहीत असेल तरी चालेल. चल लवकर येऊ द्या. अमरक आणि विनायक देवी आणि गोकुळ सामना दोन षटकात जायची नोंद घ्यायची आहे. मला मला सांगायचं असतो ना. चला सलामी जोडी मैदानात आलेली आहे. चल दोन्ही सांगा, धन्यवाद. काय आपलं नाव आहे? मला अनिकेत इथं आलेला आहे. अनिकेत छोटीशी मुळात घेऊच आहे, पण तो आम्हाला नावं सांगणार आहे. तर पहिली सलामीला जोडी मैदानात आलेली आहे, अनिकेत त्यांचे नाव सांगायचं आम्हाला. नितीन आणि विजय. नितीन स्ट्राईकला, नितीन आणि अजय. हे पहिला कोण बॅटमॅन आहे? नितीन आणि नितीन आणि आज विजय अशी ही जोडी सलामी येते. पहिला हा सामना सुरू होतोय आणि सामना दोन षटकात. गोलंदाजी आलाय गोलंदाज निलेश. गोलंदाज निलेश आला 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 सांगतोय ना, निलेश आलेला आहे म्हणून दाखव. हा निलेश, नितीन आणि विजय. नितीन स्ट्रायकरला, विजय नो स्ट्रायकर. पहिला गोलंदाज निलेश एक फास्टिंग मारा करतोय पंचांना पार करून. पहिला चेंडू उसळी मारण्या प्रयत्न, यष्टी हातात विसर, चेंडू चुकतोय आणि त्याला सहकार्य देतोय, चेंडू कलेक्ट करतोय. कुठलीच धाव नाही, धावसंख्या स्थिर ठेवली ती मात्र शून्य. निलेश आपल्या गोलंदाज सज्ज, स्ट्राईक केल्यानंतर नितीन पहिला चेंडू होता, विजय नो स्ट्राईक केला उभा आहे. सामना हा नक्कीच उशिरा होईल. सलामीची जोडी मैदानात. पहिला दुसरा चेंडू घेऊन सुरेख चेंडू चेंडू घसरडी होतोय. आणि मी सांगेन जास्ती तुम्हाला की कानून मी काय देतो, मला जास्ती का सांगून सांगतायत की मी माझं जे जे खेळाडू आहेत, गोलंदाज, फलंदाज आणि क्षेत्ररक्षक, ह्यांनी लक्ष आपलं माइंड ठेवायचं की सामन्याचे आपल्याला काय सांगतोय. ओव्हरथ्रो नजर हटी दुर्घटना घटी. ओव्हरथ्रो का चेंडू हातात भेटला की कसा फेकायचा आहे सांगण्याची गरज नाही आहे. पुढे चेंडू घेऊन उचलून मारलाय चेंडू, कॉटन बॉल यष्टीरक्षकाच्या जातोय, यष्टीरक्षक चेंडू पकडतोय आणि गडी मात्र बाद. पहिलाच हा नितीन हा बाद होतोय. संघाची धावसंख्या आहे ती मात्र शून्यवरती. हे बघा इकडे इथे इथं सांग, नाव नाव सांग नाव सांगायला इथे ये. चालेल. आणि आता गडी हा नि बाद झाला आहे, तो नितीन बाद झाला आहे. आता नवीन फलंदाज खेळायला येतोय, गडी बाद झाला लवकर यायचा आहे. आता निलेश वन डाऊन स्वरूपात सामना दोन षटकाचा. तर पहिलीच जोडी मात्र निलेश यांनी चांगली कामगिरी या षटकामध्ये त्यांनी म्हणण्यापेक्षा जो तीन चेंडूचा खेळ केला आहे आणि एकही धाव दिली नाही आहे, शून्यावरती गडी बाद केलेला आहे. आता उर्वरित या स्पर्धेमध्ये कदाचित नऊ चेंडूचा खेळ असावा, पण नऊ चेंडू ही जोडी किती कामगिरी दोन्ही संघ आपल्या जिल्ह्यातल्या या मॅची ज्या आयोजित केल्या आहेत, श्री गणेश क्रिकेट क्लब यांच्या सौजन्याने मॅची आयोजित केल्या आहेत. आई रसाई विठ्ठल विठ्ठल रखमाई देवी चषक हा आयोजित केलेला आहे. गणेश क्रिकेट क्लब तमानाई यांनी विशेष सामन्याचे आयोजित केले आहेत. वाल्मिकी पठार क्रिकेट क्लब असोसिएशन पाटण तालुका यांच्या मेजवानी या मॅची आयोजित केलेल्या आहेत. इथं मुलांची संधी दिली त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. पुन्हा निलेश एक फास्टिंग मारा करतोय, पंचांना पार करून कट केलाय चेंडू मिड विकेटला, क्षेत्ररक्षक चेंडू मात्र क्रिएट करतोय, फेकी मात्र करतोय, पण थोडीशी डेंजर एंडला. त्याने फेकी कशी करायची मी सांगितलं पहिलंच की समोरचे तुम्हाला काय सांगतोय, ह्या तीन धावा मिळतील, दोन धावा पळून आणि एक सिंगल. मी सांगितलं की फिल्डरकांनी लक्ष ठेवायचं आहे, समोरच्या आपल्याला काय सांगतोय, चेंडू हातात भेटला की कसा फेकायचा, त्याची गती थांबवायची आणि गोलंदाजाकडे धाव द्यायचा. म्हणजे ओव्हरथ्रू होणार नाहीये, कारण आता दिवसामध्ये वीस का पंचवीस धावा ओव्हरथ्रूत गेलेल्या आहेत, म्हणजे तीन धावा चार धावा पळून काढलेल्या आहेत. ती दक्षता ठेवायची आहे. संघाची धावसंख्या झाली तीन धावा झालेल्या आहेत. फुल चेंडू निलेश यांचा चेंडू लॉंग आणि हा चेंडू क्षेत्ररक्षक मात्र चेंडू चांगला बॅगिंग करतोय, कव्हरिंग चांगला आहे. एक धाव मिळते, दुसऱ्या धावांची कोणी गुंजाईश नाही, पण ओव्हरथ्रू की चेंडू हातात भेटला की कसा फेकायचा आहे सांगायची गरज नाही, चेंडूची गती थांबवायची आहे आणि वन टू गो. चार धावा इथं आणि संघाची ह्या षटकातला कदाचित अंतिम चेंडू असावा. हा गोलंदाज संघाची धावसंख्या चार धावा इथं झाली आहेत. गोलंदाज तयार, निलेश फास्टिंग मारा करतोय, नील रुपेश टाय केला, अपील होतोय, चेंडू असा विसवतोय आणि पंच सांगतात की हा षटक निर्धाळ निर्वाळा होतोय आणि षटक समाप्ती निर्वाळा येतोय. संघाची धावसंख्या झाली ती एक षटक एक बाद आणि चार धावा असं समीकरण. आता येणारे सात चेंडू खेळ बघा. जोडी मैदानात आहे उभी आहे ती मात्र निलेश आणि विजय ही जोडी मैदानात. निलेशचं विश्लेषण, निलेशने तीन धावा केलेल्या आहेत, विजयने काही खातं खोललेलं नाहीये. तीन धावा झालेल्या आहेत, सहा चेंडूचा खेळ संपलेला आहे. आणि आता आकाश, हे तीन इथं तीन सांगतात भाऊ, दोन धावून काढले आणि एक लास्टला तिथे गेले, तीन धावा, एकूण चार धावा, चार धावा आहेत, सॉरी चार धावा आहेत, चार धावा दिल्या, सॉरी चार धावा आहेत, चार धावा आहेत, घ्या चार धावा आहेत, चार धावा साहेब चालू आहे ना. तो शुरुआत इस ओवर के अगली गेंद लेकर चार रन रुके जो है. अच्छा बैकिंग कवरिंग और ये घटना घटेगी, नजर हटी दुर्घटना घटी. मैंने कहा था आती गाई संकट में जाई, तो आपको इसी घटना नहीं करना है. विकेट जाता है, ये गेंद डॉट जाती हुई आणि चेंडू निर्धाव गेलाय, गडी बाद झालाय. संघाची धावसंख्या आहे ती निलेश हा मटे बाद होताना दिसतोय.
आउट कोण झालं?
गोलंदाजी आला तो हा आकाश याची गोलंदाजी धुरा दिलेली आहे.
बॅटिंगला कोण आलं?
चार धावा झाले. आता फलंदाजी आला नवीन फलंदाज, म्हणजे कोणाला बॅटिंगला कोणाला रे?
बॅटिंगला
कारण हा चेंडू धाव लागत नाही. मगाशी बी असंच एक झालं, हा चेंडू निर्धाव गेलेला आहे, गडी बाद झालेला नाही. कट केलाय, एक धाव मिळते कव्हर पॉईंटला. काय ना काय नाही, आउट नाही दिला, बॉल आउट केला तो, हा डॉट केला, आउट नाही सर, आताचा एक आताचा एक. पाच धावसंख्या झालेली आहे. काय तुम्ही मारल्यावर धाव तर ठीक आहे, अशी धाव नसती लक्षात ठेवायचं आहे. तो क्रिकेटचा नवीन नियम आहे. हां, धावसंख्या पाच धाव झाल्या, दोन चेंडूचा खेळ संपलेला आहे. गोलंदाज तयार, निलेश स्ट्राईक एंडला उभा आहे. विजय फास्टिंग मारतोय विजयसाठी. कट केला चेंडू मिड विकेटला, शतरक्षक चपला चेंडू अडवतोय, फेकी करतोय, मिसाले फयम करायचा आहे. गडी एकच धाव म्हणजे गडी बाद झालेला आहे. गडी बाद झाले लवकर पिडअप करायचा आहे. एक धावीन धावसंख्या झाली ती सहा धावा झाली आहेत.
आता कोण आउट आहे? कोण आउट झालं?
आउट आउट कोण झाला आता? निलेश हा बाद झालेला आहे. अक्षय आणि विजय अशी जोडी मैदानात आहे. विजय हा स्फोटक फलंदाज आहे. संघाची धावसंख्या झाली ती सहा धावा झालेली आहेत, सहा धावा झालेली आहेत. संघाची धावसंख्या सहा, दोन गडी बाद, सहा धावा झालेली आहेत.
आणि नंतर विकेट दोन एक धाव.
अक्षय अपील होतोय आणि गडी बाद, गडी झेलबाद झालाय. श्रीशांत झेल टिपलेला आहे आणि गडी बाद झालेला आहे.
पळून
नाही लांब आहे, कुठे जवळ आहे, कुठे?
किती नाही ना आताची?
हा हा नाही कुठे इथं?
आउट कोण झालं? आउट कोण झालं?
हा हो काय, हा तिथे गडीत आहे.
ए आउट कोण झालंय?
विजय हा बाद झालेला आहे. संघाची धावसंख्या सहा वरती गाडी अटकलेली आहे. तीन गडी बाद झाले आहेत आणि चेंडू खेळून झाले या षटकातले.
आता कोण आले?
कोणाला आता विठ्ठल आलेला आहे. धाव किती झाले रे?
किती बॉल झाले?
हा चार चेंडू झाले आहेत आणि सहा धावा झाली. आता विलेला फलंदाज आलेला आहे तो अक्षय अक्षय हा स्ट्राईक केलेला आहे. विठ्ठल स्ट्राईकला सॉरी. पंचाशे हा अवांतर धावेचा, अवांतर धावे धावसंख्या झाली ती सात धावा झालेल्या आहेत. विठ्ठल हे स्ट्राईक केलेला आहे, फास्टिंग मारा करतोय. चेंडू पॅडला जो अपील होतोय, जोरदार अपील. एक्स्ट्रा चांगलं काम आहे, गोलंदाज बी सरेक आहे. एक गडी बाद झालेला आहे आणि पडझड होतोय. प्रत्येक चेंडू गडी येतोय, हजेरी लावतोय. बाद झालेला प्लेअर आहे अक्षय हा बाद झाला आहे. संघाची धावसंख्या स्थिर सात धावा लागलेली आहे आणि वन टू गो कदाचित शेवट चेंडू असेल षटकातला आता मला वाटते. अभिषेक आलेला आहे आता नऊ स्ट्राईकला वगैरे अभिषेक आहे. संघाची धावसंख्या झाली ती सात धावा झालेली आहेत. अंतिम चेंडू असेल षटकातला आणि आता दिशा भडकतोय. पंचाचा हा अवांतर धावेचा, अवांतर धावेने धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या झाले आठ धावा झालेली आहेत. अजून एक चेंडूचा खेळ बाकी आहे. सामना दोन षटकाची नोंद घ्यायची आहे. गोलंदाजसाठी सज्ज होते गोलंदाज आकाश. आता चांगली कामगिरी, दांडगी कामगिरी करतोय. चेंडू मिड विकेटला शतक चेंडू अडवतोय. मी सांगितलं की अपील होतोय आणि गडी बाद. संघाची धावसंख्या स्थिर ठेवली ती मध्ये आठ नऊ धावा करायला लागतील. षटक षटक संपलेला आहे.
कोण आउट झालंय? काय बोललं म्हणजे?
विठ्ठल हा बाद झालेला आहे. आठ धावल्या नऊ करून विन खेळायचं. आठच धावा झालेल्या आहेत. नऊ धावा करून विजय खेळायचा आहे. आता बारा चेंडू आणि नऊ धावांची गरज. आता कुठला याच्यानंतर कुठला सामना याच्यानंतर? हा आता होईल जिंकल ते. हा बघा तुम्ही लॉट न पडलं समजत नाही मला हे.
न्यू स्टार वरंडेवाडी आणि मानाई देवी स्पोर्ट्स
हे लिवायचं एक एक दोन दोन समजत हे काय समजत नाही मला काय. नाही आता समजेल तुमचा लाज एक सांगतोय कधी बी असं झालेलं असेल तर टीप करायची हरलेली आणि खाली नाव लिहून जायचं म्हणजे समजतं आपल्याला. चला आता सलामी जोडीमध्ये पाठवायची आहे. हा निचांग आहे, उच्चांक मगाशी तीस चाळीस असं दोन षटकामध्ये वीस बावीसचा उच्चांक असायचा, पण हा लोएस्ट स्कोर असेल. आठ धावा म्हणजे झालेली आहे त्याच्यामध्ये, आठ झाले ना रे, आठ झाल्या नऊ धावा करायची आहे, त्याची नोंद घ्यायची आहे.
हा.
सामना यानंतर होणारा सामना आहे, थोड्या वेळात पुकार जाईल आणि दोन्ही संघ त्या पुढील संघ नायकांनी इकडे येऊन थांबायचं आहे की आपला सामना लगेच होईल याची दक्षता घ्यायची आपण. चला सलामी जोडी पाठवा मैदानात, सलामी जोडी मैदानात पाठवा लवकर. धावा करायची आहेत त्या बारा चेंडू नऊ धावांची गरज, बारा चेंडू नऊ धावांची गरज.
बॅट्समन कोण आहेत?
आता येऊ दे, येऊ दे, अरे येते ना,
बॅट्समन कोण आहेत सांगा नाव.
अरे मला काय माहिती.
नावं सांगा.
बस इथं इथं बस, बस इथं बस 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 बस.
सूरज.
सूरज आणि अक्की अशी ही जोडी मैदान आलेली आहे. या जोडीला बारा चेंडूमध्ये नऊ धावा करायची आहेत. मग प्रति षटकापाठी आपल्याला साडेचारच्या गतीने वाटचाल करावी लागेल. आता बघूया गोलसाठी विजय विजय मराठे असेल का? हा विजय ठळक प्लेअर आहे मगासपासून.
विजय आहे ना?
गोलंदाज विजय ना, हा, कारण मगासपासून विजयचा ठळक काय भूमिका या खेळामध्ये एक चांगला किरदार निभवला आहे विजयनी. बघूया आता आता जो स्ट्राईक फलंदाज उभा आहे, स्ट्राईकला कोण आहे आता? सूरज हा स्ट्राईक एंडला आहे आणि नो स्ट्राईक एंडला आहे आकी अशी जोडी मैदान. ह्या जोडीला बारा चेंडूमध्ये धावा करायची आहेत, त्या नऊ म्हणजे प्रति षटकाप्रमाणे साडेचारच्या गतीने वाटचाल करावी लागेल. आता विजय हा बघूया कशी कामगिरी करतो. आता म्हणजे याचा या भूमिकेमध्ये चांगली कामगिरी आहे, त्याच्या आधारस्तंभ प्लेअर आहे, ऑलराऊंडर त्यांनी कामगिरी केलेली आहे. आकी हा नो स्ट्राईक एंडला, सूरज स्ट्राईक एंडला आणि गोलंदाजीसाठी आला आहे तो विजय. नऊ धावा करायची आहेत. पहिला चेंडू पहिला चेंडू कट केलाय कव्हर पॉईंटला, चांगला खेळून काढाय मिनी. एक धाव मिळते, दुसऱ्या दिवशी आपण मी सांगितलं की आपण थ्रो का करायचं सांगितलं, दर दुर्गा त्याने की का कर धावी करायची नाही, चेंडू हातात भेटला की नियंत्रण ठेवायचं आहे, अतिघाई करायची नाही, अतिघाई संकटामध्ये घेऊन जाईये. मी पर्यंत समज तुम्हाला काय सांगतोय, चेंडू हातात भेटला की नियंत्रण ठेवायचा आणि गोलंदाजाला अलगद चेंडू द्यायचा, ओव्हरथ्रो करायचा नाही. आता ह्या संघाची धावसंख्या झाली एक चेंडू आणि दोन धावा झालेल्या आहेत, एक उतरूची आणि एक धावून काढलेली आहे. आता कमीत कमी अजून मी काय धावांची गरज आहे, कमीत कमी सात धावांची गरज असावी. आता विजय हा मात्र अभि हा स्ट्राईकला असावा आणि नो स्ट्राईकला उभा आहे तो फलंदाज.
सूरज हा नऊ स्ट्राईक केला आणि विजय एक फास्टिंग मारा करतोय पंचांना पार करून आणि डावखुरा फलंदाज चांगली जोरदार हवेच मारलाय. चेंडू नक्की जाईल सीमा रेखाच्या बाहेर. सहा धाव उचलून मारलाय आणि संघाची धावसंख्या जवळजवळ सामना टाय झालेला आहे. म्हणजे या पहिल्या षटकात सामना संपतोय काय काय असं वाटतंय. हा डावखुरा म्हणून अभि अकी यांनी चांगली कामगिरी केलेली आहे आणि संघाची धावसंख्या झाली आठ धावे. षटकात विजय या षटकाने मॅचला थोडं कलाटणी द्यायला हरकत नाही. डावखुरा फलंदाज पुढील चेंडूपणा घेऊन विजयचा चेंडू पॅड आदळतोय पण गोलंदाज क्वार्टर विजय अडवतोय. कुठलीही धाव नाही. हा चेंडू जर निर्धाव जातोय. संघाची धावसंख्या झाली ती आठ धावा आणि जवळजवळ म्हणजे तीन चेंडू झाले का? तीन चेंडूचा खेळ इथं समाप्ती झालेला आहे. बघूया सामना टाय झाला, एक धावांची गरज आहे. म्हणजे मॅच जवळजवळ त्यांच्या बाजूने आम्हाला हरकत नाही आहे. बघूया आता डावखुरा अकी अभि उभा आहे. अकी हा स्ट्राईक आहे उभा, एक षटकार मारून खेळतोय. पुढील चेंडू घेऊन विजय पुढे कट केलाय आणि हाही चेंडू नक्की जाईल सीमारेषेच्या बाजूला सहा धावांसाठी. हा दुसरा षटकार अभिचा आणि मॅच संपवली ती अभिनी. या मॅचचा नो डाऊट नक्की सामनावीर असणार तो अभि जाणार रे, अभि ना रे, ए अभि ना, अभि ना, असं दोन षटकार मारले. हा अभि, हा आकी आकाश याचा सामना पुरस्कार आपला घेऊन जायचा आहे आणि संघाने नानफीड यायचं आहे, संघाने नानफीड यायचं आहे. आकाश सामना पुरस्कार.